तर एका दादाने कमेंट केलेली होती की त्या दादानी कमेंट अशी केलेली की नेपियरचा काय रिझल्ट वगैरे आहे आणि म्हणजे कसं उपयोग वगैरे. तर कसं आहे की आपण हा जो नेपियर आहे हा फक्त सपोर्ट चारा म्हणून लावू शकतो, सपोर्टिव्ह. कारण की आपल्याला जर मेंढी पालन करायचं आहे तर मात्र मुख्य चारा म्हणून हा वापरला जाईल की आपले ज्वारी, मेगा स्वीट आणि मका वगैरे जो आहे, हे चारा जो आहे, बाजरी वगैरे, हा चारा आपण चांगल्या प्रकारे मुख्य चारा म्हणून वापरू शकतो. आणि जो नेपियर वगैरे आहे, कुठलाही नेपियर असू दे, आणि अमेरिकन पाहिजे हा आता आमच्या म्हणजे त्यात अजून काय एवढा आलेला नाही आहे, अजून त्याचा उपयोग नाही केलेला आहे, त्यामुळे त्याचा नीट सांगू नाही शकत मी. पण बाकीचा जो नेपियर वगैरे आहे हा मग फक्त एक सपोर्ट चारा, जर आपला समजा मुरघास वगैरे संपला असेल आणि कमी पडत असेल तर मग मात्र तो सपोर्टिव्ह चारा म्हणून आपण वापरू शकतो. पण मुख्य चारा म्हणून आपण नेपियर नाही वापरता येणार आहे. कारण की नेपियर आता आमच्याकडे नाही नाही बोलला तर 1.5 एकरचं नेपियर आहे, पण जो नेपियरचा रिझल्ट आता बघू शकता नेपियरमध्येच सोडलेले आहेत, कारण की आता हा आम्हाला कमी कमी करायचा आहे. फक्त जवसर आमचा म्हणजे मुख्य चारा होत नाही मुरघास वगैरे तवसर, जशी ही जी मुरघासाचं आहे ती चैनप्रमाणे राहिलं पाहिजे. आणि समजा जर ही चैन तुटली तर हा एक सपोर्टिव्ह चारा म्हणून आपण यूज करू शकतो. आणि ज्यांच्याकडे हा मुरघास वगैरे कंटिन्यू आहे त्यांना काही प्रॉब्लेम येत नाही. पण आमच्यासारख्या भागाकडे म्हणजे आता जर समजा आपण मका वगैरेला प्रॉब्लेम येतोय आणि आपले जे प्रयत्न करतोय ते प्रयत्न थोडे कुठेतरी कमी पडत आहेत, जसं चारा वगैरे आहे मुरघास असा, तर मग मात्र तिथे हा सपोर्टिव्ह चारा असणं गरजेचं आहे. आणि अगदीच ह्या चाऱ्याचा रिझल्ट बोलला तर कसं होतं की जो आपल्याला पाहिजे रिझल्ट ह्या चाऱ्याचा आपल्या मेंढी पालनात वाढण्याचा, तर तसा ह्या चाऱ्यामुळे होत नाही आहे, कारण की ह्या चाऱ्याचा तसा रिझल्ट ह्या मेंढ्यांमध्ये येत नाही. पण जर मुरघास तुम्ही केलात, मग तुम्ही कुठलाही करा, मेगा स्वीटचा मुरघास करा, मक्याचा मुरघास करा, बाजरीचा, ज्वारीचा तरी चालतंय, त्याचा रिझल्ट खूप चांगला येतोय. आम्ही तर मक्याचा केलेला आहे मुरघास ह्या टायमाला आणि त्याचा रिझल्ट खूप चांगला आलेला आहे. मग प्रत्येकाने सुद्धा म्हणजे हा जो नेपेर आहे ह्याच्यावर खर्च करण्यापेक्षा, ह्याच्यावर जास्त फोकस करण्यापेक्षा ना आपण मक्याचा मुरघास चांगला आहे आणि बाजरी वगैरे ह्याचाही करू शकतो. पण मी मक्याचा केला आहे म्हणून मक्याबद्दल सांगते. आणि हे ह्यासाठी आहे की मी ह्या वर्षी मक्याचा मुरघास केलेला आहे आणि त्यामुळे जसं म्हणजे मक्याचा मुरघास त्यांना खायला घालायला सुरुवात केली तेव्हा 2 महिन्यात असा रिझल्ट समोर आला की जेव्हा मुरघास सुरुवात केलेली त्यावेळेला 2 महिन्यातच जर क्वालिटीची मेंढरं बनवायची असतील चांगली तर मात्र मुरघास हा मक्याचा असणं गरजेचं आहे. मग मुरघास आता मेगा स्वीटचा पण बनतो, त्याचाही रिझल्ट खूप चांगला येतोय, ज्वारी बाजरीचा पण चांगला येतोय, पण मक्याचा केला आहे त्यामुळे मी मक्याचा सांगतो. आणि कसं होतंय की माहिती आहे का, ज्या वेळेला आपण आता हा जो नेपियर आहे तो माझ्याकडे 1.5 वर्ष आहे, पण 1.5 वर्षात मला जो रिझल्ट पाहिजे होता, जो मनाला असं वाटत होतं की मला ह्या मेंढरांपासून इतकं उत्पन्न, इतका फायदा झाला पाहिजे, तर तसा हा रिझल्ट आलेला नाही ह्या 1.5 वर्षात. म्हणून ह्या टायमाला आता असा विचार केलेला की आपल्याला मक्याचा रिझल्ट जो आहे तो खूप चांगला आलेला आहे, त्यामुळे हा चारा हा फक्त सपोर्टिव्ह चारा, म्हणजे आपल्याला कधी प्रॉब्लेम आलाच मुरघासाला वगैरे तर हा आपल्याला नेपियर वगैरे ठेवायचा आहे, नाहीतर काहीच गरज नाही आहे नेपियरची वगैरे. आणि गेल्या वर्षी काय झालं, पाऊस कमी पडला, त्यामुळे ह्या नेपियरला काहीच झालं नाही, जगला नेपियर चांगल्या प्रकारे फुटत वगैरे होता. पण ह्या वर्षी खूप अति पाऊस झाला, अति पावसामुळे हा जो उभा आहे तो सुद्धा खराब झाला, त्याचाही वास मारायला लागला, त्याला काही नीट हे नाही आलं. आणि जो हा स्मार्ट नेपियर आहे ह्याचा पण वास मारत होता, त्यामुळे ह्या टायमाला आम्ही ह्याला कटिंग नाही केला आणि ह्या टायमाला आम्ही मुरघास केलेला होता. त्याचा आम्हाला सगळ्यात मोठा फायदा झाला की आम्ही ह्या टायमाला मुरघास केलेला आणि तो मुरघास आम्ही त्या मेंढरांना घातलेला आणि पावसाळा आमचा व्यवस्थित पार पडला. म्हणून ह्यासाठी आणि त्याचा रिझल्ट पण खूप चांगला आला. ह्यासाठीच आम्ही आता मुरघासाकडे वळणार आहोत. आणि तसंच मी तुम्हाला सुद्धा सांगते की जो आपला हा नेपियर आहे ह्याला फक्त सपोर्टिव्ह चारा ठेवा. आणि जर कोण बोलत असेल की मेंढी पालन ह्या आपल्या नेपियरवर वगैरे होत असेल तर नक्कीच जाऊन त्यांच्या इथे बघा. आणि जर तुम्ही बघितला असाल तर मला सांगा, मी पण जाऊन तिथे बघते की त्यांचा तो जो नेपियरवर सर्व व्यवसाय चालू आहे तो कशा प्रकारे चालू आहे. आणि काय होतंय माहिती आहे का, हे बियाणांसाठी ठीक आहे, गाई म्हशींसाठी हा चारा योग्य आहे, पण मेंढरांसाठी आपल्या योग्य नाही आहे. मेंढरांसाठी परफेक्ट चारा म्हणजे आपला मुरघास असणं गरजेचं आहे. मग मक्याचा बनवा, नाहीतर मेगा स्वीट वगैरेचा बनवा, पण मक्याचा रिझल्ट खूप चांगला येतोय. म्हणूनच सांगते की हा जो आपला चारा आहे ह्याच्यात जसं प्रोटीन वगैरे जसं आपल्या मेंढरांसाठी पाहिजे, जी गरज आहे, आपल्या मनात भरपूर असे प्रश्न येतात, मी त्याच्यासाठी असं करेन तसं करेन. मग त्या वेळेला असं होतंय की आम्ही पण हा नियोजन वगैरे जर ह्यांच्या ह्या गवतावर फोकस केलेला होता, खत पाणी वेगवेगळ्या प्रकारचा त्याच्यावर प्रयोग केलेला आहे, हे सर्व त्याच विचाराने आम्ही केलेलं होतं की आपल्या मेंढरांसाठी फायदा चारा जर चांगला असेल तर आपली मेंढरं असणार आहेत, ह्यासाठी प्रयोग केलेला. पण ज्या वेळेला मक्याचा मुरघास केला आणि त्या रिझल्टमध्ये हा 1.5 वर्ष चारा जो खात आहेत त्या रिझल्टमध्ये बघितलं, म्हणजे त्या दोघांमध्ये फरक बघितलेला की 2 महिन्यात आपल्याला मक्याच्या मुरघासाचा खूप चांगला रिझल्ट आला आणि 1.5 वर्ष खातोय जी चारा त्याच्यात आपल्याला जसं पाहिजे तसा रिझल्ट येतच नव्हता. आता म्हणूनच मी हे सांगत असते. आता बघा हा जो आमचा नेपेर दिसतोय, हे कांड्या कांड्या दिसत आहेत पूर्ण, तर ह्याला कोणी खाल्लेला नाहीये, तर हा म्हणजे पावसात पूर्ण कुजलेला होता. आता ऊन जसा पडतोय थोडा थोडा, त्या उन्हामुळे बघा हिरव्या हिरव्या वरती फक्त शेंड्याला पाती आलेल्या आहे.
मग ह्यासाठीच की आता समजा जर कोण बोलत असेल ना की आमच्याकडे नेपियरवर चांगला सक्सेस व्यवसाय आहे, मग मेंढी पालन असू दे, कुठलाही व्यवसाय असू दे, तर सक्सेस असला ना तरी पण आता एक सांगते की प्रत्येकाचे भाग जे आहेत ते वेगळे आहेत. कोणाकडे गरम वातावरण आहे, ज्यांची जमीन तापते वगैरे, पावसाचा काहीच प्रॉब्लेम नाही. कुठे ठिकाणी बघा, काही ठिकाणी ना पाऊस हा किंचित म्हणजे कधीतरी येतो जातो, ऊन पडतंय असं आहे. तर आमच्या भागाकडचा जर भाग कोणाकडे असेल, आता हा भाग जसा आहे पूर्ण थंड आहे, तिथे जमीन आमच्याकडे मार्च एप्रिल ह्या महिन्याकडे तापायला जाते. आणि आत्ता जर हे बोलला तर हा थंडीचा दिवस पण आपला पूर्ण गारानच जाणार आहे, कारण की ह्या टायमाला पाऊस पण खूप पडलेला आहे. म्हणून ह्या थंड जमिनीत जर करायला काही कुठलाही प्रयत्न करा. आता ह्या आमच्या गवतावर सुद्धा हा नेपियरवर पण आम्ही खूप प्रयोग केलेत आणि खूप काही खत पाणी करून त्याच्यावर प्रयोग करून त्याला जगवलेलं. पण जसं जसं माहीत पडते प्रत्येकाला स्टेप बाय स्टेप माहीत पडतं. हा व्यवसाय जेव्हा आता मी कितीही सांगू दे, दुसऱ्याने कितीही सांगू दे, पण ज्या वेळेला आपण स्वतः ह्या व्यवसाय करतो आणि स्वतः जेव्हा चारा नियोजन वगैरे आपण स्वतः बघतो त्या वेळेला आपल्याला असतेच ती माहीत पडतं आपल्या मेंढरांसाठी, आपल्या व्यवसायासाठी आणि आपण काय केलं पाहिजे हे सगळं हे असते असते समजते. आता आम्हाला सुरुवातीला आम्ही पण नेपियर वगैरे लावलेला का तर आपल्या मेंढरांना चारा पाहिजे, ठीक आहे, तो प्रश्न झाला. आता जेव्हा स्वतः असं वाटलं की मुरघास करावा, मक्का लावावं, मग मेहनत किती पाहिजे, मक्यासाठी पण मेहनत केलेली आहे. मग मक्याचा नंतर रिझल्ट बघितलेला मुरघासाचा, त्या वेळेला मात्र असं झालं की आमच्या निदर्शनात असं आलं की आपला जो नेपियर 1.5 वर्ष आहे, नेपियरवर आपण जो रिझल्ट बघतोय तो येत नाही, पण मक्याच्या 2 महिन्यात आलेल्या रिझल्टवर बघितलेला त्यावेळेला असं झालं की आपल्याला मक्काचा आणि मुरघासच पाहिजे. मग आता कसं आहे ना की जो आपला मेगा स्वीट वगैरे आहे हे पण योग्य आहे, पण अजून केलेला प्रयोग नाही आहे. ज्या वेळेला मी आता हा नवीन गवत वगैरे कुठला पण लावेन त्यावेळेला मी तुम्हाला सांगेन पण दाखवेन की त्याचा रिझल्ट कसा आहे, पण स्वतः यूज केल्याच्या नंतरच सांगू शकेन, कारण की जवसर स्वतः काय करत नाही तवसर आपल्याला माहीत नाही पडत आहे. म्हणून मी जेव्हा करेन तेव्हा मला माहीत पडेल त्याचा रिझल्ट वगैरे, मग मात्र मी तुम्हाला सुद्धा सांगेन. पण तरी पण एक कन्फर्म सांगायचं बोललं तर मुख्य जो चारा आहे आपल्या व्यवसायात त्याला मात्र नेपियर म्हणून निवडायचं नाही आपल्याला. मुख्य चारा म्हणून आपल्याला मुरघासच निवडायचा आहे, मग मक्याचा असू दे किंवा मेगा स्वीट वगैरे त्याचा असू दे, पण मुरघासच निवडायचा आहे मुख्य चारा. आणि हा जो सपोर्टिव्ह चारा म्हणून ठेवायचा तो आपल्याला नेपियर ठेवायचा आहे. कसं आहे ना की जेव्हा म्हणजे आपण मुरघास वगैरे घालतो, मुरघासाचा पण प्रमाण वगैरे आहे किती घालायचं किती नाही, पण मला असं काही जाणवलं नाही, कारण की कसं आहे की मी कडबा कुट्टी करून ठेवलेला आहे. आणि कुट्टी म्हणजे असा कुट्टी केलेला आहे की त्याची फक्त कुट्टी नाही तर पूर्ण भुस्सा केलेला आहे टुडीमध्ये. पण जी लोकं माझ्याकडे येऊन बघून वगैरे गेली तेव्हा त्यांना आश्चर्य वाटलं की अशी कुट्टी म्हणजे आम्ही कधी बघितलेली नाही केलेला वगैरे, त्याचा पूर्ण भुसा केलेला आहे. आणि ज्या वेळेला मी त्यांना मुरघास वगैरे घालायची त्या वेळेला मात्र त्या मुरघासामध्ये ती जी बारीक आहे कडब्याची कुट्टी करून ठेवलेली ती पावडर त्याच्यात मिक्स करायची. अगदी पावडरच झालेली आहे तसं बघायला गेलात तर. मग ती कडब्याची कुट्टी त्याच्यात मिक्स करायची. त्यामुळे ह्यांना प्रमाण वगैरे असं काही नाही, उलट चांगला रिझल्ट यायला लागला. आणि त्यासाठीच की आता जर समजा तुम्ही कडब्याची कुट्टी त्यांना घातलात तर त्यातली 40% तरी ती लोकं वेस्ट करणार आहेत. पण हा मुरघासात जे मी माझी आम्ही केलेली कुट्टी आहे बारीक भुसा तो मिक्स केल्याच्या नंतर त्याच्यातला 0% वेस्ट होतो, कारण की वेस्टच काय करायला ठेवत नाही आहे ती. मग अशा प्रकारे खूप चांगल्या प्रकारे खात आहेत आणि त्याचा रिझल्ट पण खूप चांगला येतो. त्यासाठी कुणी सांगताय, कसं सांगताय, काय सांगताय ह्याच्याकडे बघू नका. तर आपल्याकडे काय चांगलं येईल, आपल्या मेंढरांसाठी काय चांगलं असेल हे बघा, आपल्याकडे काय सुटेबल असेल ते बघा. दुसरं सांगणारी मस्त सांगतात की हे हो ते हो, पण आपल्याकडे जसं होईल, जसं वातावरण असेल, जसं आपल्याकडं प्रत्येक टायमाला नियोजन बदलायला लागतील, आपल्याला असं वेगवेगळी गरज भासेल तसे. आता आम्ही पण बघा स्टेप बाय स्टेप सर आज आता आपल्या मेंढरांसाठी हे चांगलं नाही आहे, मग आपल्याला ते केलं पाहिजे, हे सर्व असं केलं पाहिजे. आणि मुरघासाचा रिझल्ट खूप चांगला येतो. आणि जर समजा कडबा वगैरे असेल तर असं साधे कुटी करण्यापेक्षा जशी आम्ही कुटी केलेली आहे आणि मुरघासात मिक्स करून जसं घालतोय त्याच्यातलं इतकं पण वेस्ट होत नाहीत. काही लोकांनी बघितलं पण आहे मिक्स करून घातलेलं आणि त्यावेळेला त्यांनी गव्हाणी साप वगैरे होताना सुद्धा बघितलेलं आहे. मग ह्यासाठी त्यांना तर पटलेलं आहे की आपला हा जो म्हणजे आम्ही जो प्रयोग केलेला आहे तो सक्सेस आहे. ह्यासाठी प्रत्येकाने आपला व्यवसाय करते वेळी त्याच्यात उतरा आणि त्याच्यात येणारे प्रॉब्लेम्स जे आहेत त्याच्यात समोरे जा, म्हणजे तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आपोआप भेट राहतात. हा नेपियर आहे, नेपियरमध्ये मी सोडलेली ही मेंढरं आहेत. ह्याला काय मी कटिंग करून घरी वगैरे नेणार नाही की कटिंग करत बसणार नाही, तर ह्या नेपियरमध्ये सोडणार आहे, कारण की आपल्याला तो कामाचा नाही, फक्त एक सपोर्ट म्हणून आहे त्याचा, म्हणून ह्याला कटिंग वगैरे काहीच करणार नाही आहे. ह्यांच्यासाठी जो मुख्य चारा आहे त्याचं माझं नियोजन वेगळं आहे आणि तो नियोजन मात्र मी जसं जसं करीन, कशा प्रकारे लावायचं आहे कसं वगैरे ह्या पद्धतीने, म्हणजे आमच्या भागाकडे कसं येईल आणि कुठल्या पद्धतीत येईल ह्याच्या मार्गावर आहोत आम्ही. आणि कुठल्या प्रकारे आपल्याला चारा नियोजन केलं पाहिजे, ते आला कसा पाहिजे, कारण की आता जमीन खूपच थंड झालेली आहे, तोही मी सांगेन. आणि कुठला चारा लावते ते पण सांगेन, कसं लावते, कुठल्या नियोजन, आणि त्याचा येणारा जो रिझल्ट आहे तो पण तुम्हाला सांगणार आहे की तो रिझल्ट कसा येतोय आणि किती चांगला येतोय तोही.